रब्बी हंगामातील ज्वारी, बाजरी, सूर्यफूल आणि करडई या पिकांचे वन्य प्राणी आणि पक्ष्यांपासून रक्षण करणे हे शेतकऱ्यासमोर मोठे आव्हान असते. दरम्यान या समस्येवर मात करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील तांदळी गावातील एका कल्पक शेतकऱ्याने रब्बी हंगामातील ज्वारी पिकाचं संरक्षण करण्यासाठी अनोखा उपाय शोधला आहे. पक्ष्यांच्या थव्यापासून तसेच वन्य प्राण्यांपासून पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी आपल्या 5 एकर शेतात हटके तंत्राचा वापर केला आहे. शेताच्या चौफेर दोरी बांधून त्यावर स्टीलची भांडी आणि काचेच्या बाटल्या लटकवण्यात आल्या आहेत. या बाटल्यांमध्ये कंची गोळ्या टाकल्या गेल्या असून मचानावरून या दोऱ्यांना हलवून नियंत्रित ठेवले जाते. दोरी हलवल्यावर काच आणि स्टीलच्या भांड्यांमध्ये होणाऱ्या जोरदार आवाजामुळे पक्षी आणि वन्य प्राणी शेताच्या जवळही फिरकत नाही. या कल्पक प्रयोगासाठी केवळ 1500 रुपये खर्च आला आहे. कमी खर्चात ज्वारी, सूर्यफूल आणि करडई यासारख्या हंगामी पिकांचं प्रभावी संरक्षण करण्यात शेतकऱ्याला यश आले आहे. त्याच्या या अनोख्या जुगाडामुळे परिसरातील इतर शेतकरीही प्रेरित झाले आहेत. शेतकऱ्यांची सर्जनशीलता आणि जिद्द दाखवणारा हा प्रयोग कृषी क्षेत्रात नाविन्यपूर्ण उपायांचा उत्तम उदाहरण ठरत आहे.
ज्वारीचं हे अगदी भरलेलं कणस तुम्ही पाहू शकता आणि याच भरलेल्या कणसावर अनेक पक्षी ताव मारतात आणि या पक्षाच्या तावडीतून शेताची रखवाली करण्यासाठी, शेताचं रक्षण करण्यासाठी शेतकरी शेतावर पहारा देतात. मात्र या पहाऱ्यापासून थोडीशी एक सैल मिळवण्यासाठी आमच्या तांदळी परिसरातील शेतकऱ्यांनी या शेतावर एक जुगाड तयार केलेला आहे. ते पाहू शकता, माझ्या डोक्यावर ही जी काही दोरी तुम्ही दिसते, याला कळशा आणि बियरच्या काचाच्या बॉटल लावलेल्या आहेत. आणि एका ठिकाणाहून तो तिथे त्यांचा कंट्रोल रूम आहे. म्हणजे इथे एक मळा केलेला आहे, एक मचान आहे. त्या मचानावर कोणतरी रात्री झोपते आणि एकदा का एक दोरी अशी हलवली तर संपूर्ण 5 एकर क्षेत्रावर त्या हंडा कळशा, त्या बिअरच्या बॉटल त्या आवाज करतात आणि या आवाजाने पक्षी दूर पळून जातात. काय सांगाल, कसा त्रास असतो बरं तुमच्या परिसरामध्ये? काय काय, कोणकोणते पक्षी येतात, कोणकोणते प्राणी येतात?
पक्षी, चिमण्या, रानडुक्कर, हे आपले रोहिटी असे येतात.
म्हणजे असं तुम्ही ज्यावेळेस हे हालचाल करताय, हलवताय, पळतात का?
हो. आवाजानं पळतात लांब.
म्हणजे हे नुकसान होत नाही?
नुकसान होत नाही, आतापर्यंत आले नाही.
नाही आलेत का?
नाही.
काय नाव तुमचं दादा?
माझं सर प्रमोद संजय गाडे.
बरं, कसं सुचलं हे तुम्हाला नेमकं?
ते आम्हाला कारण की आम्ही पहिले प्लेटी वाजून पाहिल्या, नाही जमल्या. मग नंतर आम्ही म्हणलं की एकदा कळशा लावून बघू. कळशा लावल्या आणि त्याच्यानंतर आम्ही रिकाम्या बिअरच्या बॉटल हा त्या आणि त्याच्यामध्ये काची गोळी टाकली आणि त्याच्यानंतर आम्ही एकदा लावून बघितलं दोरीला, एकदम व्यवस्थित वाटलं, पक्षी आलेच नाही.
अच्छा.
म्हणून आम्ही ही पूर्ण शेतामध्ये हे केलं.
म्हणजे आता या पिकाच्या रक्षणासाठी एक घरगुती उपाय या शेतकऱ्यांनी शोधलेला आहे. तुम्ही देखील या उपायाची आपल्या शेतावर एक वापर करू शकता आणि मग ते ज्वारी असेल किंवा दुसरं काही सूर्यफूल असेल, या पिकासाठी देखील तुम्ही हा एक जुगाड वापर करून शेतमालाचं, शेतपिकाचं संरक्षण करू शकता. व्हिडिओ जर्नालिस्ट विकी डोंगरेसह Vatsgulma Liveसाठी रामधनगर, तांदळी, वाशिम.